BTNEWS7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचे दिव्यांगजनांसाठी एक मोठी बातमी आली आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनात आनंदाची नवी किरणे उमटली आहे. महाराष्ट्र सरकारने दिव्यांगजनांच्या मासिक भत्ता 1500 वरून 2500 रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यात दिव्यांग व प्रहार संघटनेकडून पानसरे चौक येथे बच्चूभाऊ कडू, राहुल साळवे महाराष्ट्र सरकारचे आभार मानले. महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे दिव्यांग व निराधार योजनेत 1500 वरून 2500 रुपये वाढ झाल्यामुळे दिव्यांगजनांनी दिनांक 21 जुलै 2025 रोजी मोठ्या जल्लोषात फटाके फोडून आनंद उत्सव व्यक्त केला आहे.
बच्चूभाऊच्या या लढ्यामुळे दिव्यांगाचा निधी जो वाढलेला आहे, 1500वरून 2500 करण्यात आलेला आहे. हा बच्चूभाऊने 7 दिवस अन्नत्याग आंदोलन करून हा मोठा लढा दिलेला आहे. त्यासोबतच राहुल साळवे यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं आहे. त्यामुळे दिव्यांगाचा निधी हा 5% 1500 वरून 2500 पर्यंत वाढवण्यात आलेला आहे आणि त्यांचा या आभार व्यक्त करण्यासाठी आणि धन्यवाद देण्यासाठी आम्ही सर्व दिव्यांग बंधू एकत्र येऊन सर्व दिव्यांग बंधू एकत्र येऊन त्यांचा आभार मानत आहोत.
बेरोजगार दिव्यांग संघटनेचे राहुल साळवे साहेब अध्यक्ष यांच्यामुळे आज दिव्यांग बांधवांना 1500 वरून 2500 रुपये मानधन या ठिकाणी यशस्वी झालेले आहे देण्यासाठी. आणि आज बच्चू कडू साहेब यांच्यामुळे आज दिव्यांग बांधवांना हे आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी साळवे साहेब, बच्चू कडू साहेब यांचा आनंद या ठिकाणी उत्सव करण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी धर्माबाद तालुक्यातील सर्व दिव्यांग कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आमचे बच्चू कडू साहेब या ठिकाणी 7 दिवस उपोषण करून या दिव्यांग मानधनासाठी साळवे साहेब आणि बच्चू कडू साहेबांनी प्रयत्न केले आहेत, त्यांच्यासाठी आभार व्यक्त करतो. आणि अतुल साळवे साहेब यांनी देखील प्रशासनाचे जे निर्णय घेऊन, प्रशासन जे निर्णय घेऊन दिव्यांगांना जे मानधन वाढ केले, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. मातरम.